सुमित, कोमल मला उद्या भेटायला येशील का? कोमल, का बरं? सुमित, ये तर मी सांगतो. कोमल, ओके येते मी उद्या. नेक्स्ट डे कोमल, सांग आता काय झालं? सुमित, सांगतो सांगतो. सुमित, काही नाही गं, तुला बघायचं होतं म्हणून. तुला तर माहीतच आहे माझी बिमारी, 2-3 महिन्यात मी ह्या जगात नसेल. कोमल, काही नाही, पण नको बोलू, सर्व बरोबर होईल. ओके. सुमित, मला सर्व वेळ तुझ्यासंग घालवायचा आहे, खूप गप्पा मारायच्या आहे, तुझ्यासंग फिरायला जायचं आहे. मला हे पूर्ण वेळ खुलून जगायचं आहे, एकदम बिनधास्त. माझं एक छोटंसं स्वप्न होतं की आपलं एक लहान स्वीट फॅमिली असावी आणि त्यात आपण खूप आनंदित असावं. कोमल, सुमित लग्न करशील माझ्याशी? सुमित, अगं पागल आहेस का? माझ्या या 2 महिन्याच्या नंतर तू कशी राहणार? तुझं अख्खं आयुष्य माझ्यामुळे खराब होईल गं. मी नाही करणार लग्न. कोमल, तुला माझी शपथ, तूच म्हणाला होता ना एक दिवस तुझ्या खुशीतच माझी खुशी आहे म्हणून. ते दोघे पण लग्न करतात. एक महिना हसत खेळत निघून जातो. मग नंतर सुमित शेवटचा श्वास घेतानी. सुमित, कोमल thank you मला एवढं प्रेम दिल्याबद्दल. आपली साथ इथपर्यंतच होती आणि माझ्यानंतर तू दुसरं लग्न करशील अशी आणि आनंदित राहशील. एवढं बोलून सुमित. एक वर्षानंतर कोमल, सुमित हॅपीवाला बर्थडे. तुझं स्वप्न होतं ना आपली एक छोटीशी असावी म्हणून, बघ तुझं स्वप्न पूर्ण झालं. मी दोन मुलांची आई झाली आणि तू बाबा. आम्ही खूप हॅपी आहे, फक्त तू नाही आहे आमच्यात. I miss you Sumit आणि I love you Sumit. I hope तू जिथे कुठे असशील हॅपी असशील.